श्रीस्वामीसमर्थ. आपण घरात लावलेली चित्रे आपल्या मनावर आणि जीवनावर खोल परिणाम करतात. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मग्रंथांमध्ये याबाबत काही नियम सांगितले आहेत. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की सुखशांती आणि समृद्धीसाठी घरात कोणती चित्रे लावावीत आणि कोणती टाळावीत. राम दरबाराचे चित्र. राम दरबाराचे चित्र घराच्या ड्रॉइंग रूममध्ये लावल्याने घरातील सदस्यांमध्ये प्रेम, स्नेह आणि एकोपा वाढतो. हे चित्र घरातील वातावरण शांतीपूर्ण ठेवते. श्रीकृष्णाचे गायीसह बासरी वाजवत असलेले चित्र. श्रीकृष्ण गायींसोबत बासरी वाजवताना एका पायावर टेकून असलेले चित्र ड्रॉइंग रूम किंवा पूजा घरात लावावे. या चित्रामुळे सौभाग्य आणि धनलाभाचा मार्ग मोकळा होतो. धावणाऱ्या 7 घोड्यांचे चित्र. धावणाऱ्या 7 घोड्यांचे चित्र घरात लावल्यास ऊर्जेचा प्रवाह चांगला राहतो आणि घरात प्रगती होते. माता यशोदा व बालकृष्णाचे चित्र. माता यशोदा आणि बालकृष्णाचे चित्र गरोदर महिलांच्या खोलीत लावावे. लहान बाळ असलेल्या घरातही हे चित्र लावल्यास माता आणि मुलामध्ये प्रेम वाढते. महाभारताचे चित्र टाळा. घरात महाभारताचे चित्र किंवा पुस्तक ठेवू नये. असे म्हणतात की घरात महाभारत ठेवल्यास भांडणतंटे वाढतात आणि मनःशांती निघून जाते. फुलांच्या गुलदस्त्याचे चित्र. फुलांच्या गुलदस्त्याचे चित्र घराच्या वातावरणाला प्रसन्न बनवते. ते घराच्या ड्रॉइंग रूममध्ये लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. वाहत्या पाण्याचे चित्र टाळा. घरात वाहत्या पाणी किंवा धबधब्याचे चित्र लावल्याने धनहानी आणि मानसिक अस्थिरता होते. असे चित्र टाळावे. घरातील सर्व सदस्यांचे हस्तमुख चित्र. घरातील सर्व सदस्यांचे एकत्र हस्तमुख चित्र लावल्याने घरात सुखशांती आणि एकोपा टिकून राहतो. नटराज शिवाचे चित्र टाळा. नटराज शिव तांडव करत असलेले चित्र किंवा मूर्ती घरात विनाशाचे प्रतीक मानली जाते. हे चित्र किंवा मूर्ती घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. माता सरस्वतीचे चित्र. माता सरस्वतीचे चित्र मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवावे. यामुळे ज्ञानप्राप्ती आणि बुद्धीचा विकास होतो. युद्धाचे चित्र टाळा. कुठल्याही युद्धाचे चित्र घरात ठेवल्यास घरातील सदस्यांमध्ये मतभेद आणि मनमुटाव होतो. अशा प्रकारची चित्रे घरात लावू नयेत. भगवान धन्वंतरीचे चित्र.
भगवान धन्वंतरी हातात अमृत कलश धरलेले चित्र घरात ठेवल्यास आरोग्य आणि समृद्धी नांदते. रडणाऱ्या मुलांचे चित्र टाळा. रडणाऱ्या मुलांचे चित्र घरात लावल्याने मानसिक त्रास होतो. असे चित्र घरात ठेवणे अशुभ मानले जाते. माता लक्ष्मीचे कमलावर बसलेले चित्र. माता लक्ष्मीचे उभ्या अवस्थेतील चित्र घरात लावणे टाळा. त्याऐवजी त्यांचे कमलावर बसलेले चित्र ठेवल्यास स्थिरता व संपत्ती टिकून राहते. जंगली प्राण्यांचे चित्र टाळा. जंगली प्राणी शिकारी करताना किंवा खुंखार दिसणारे चित्र घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा पसरते. ताजमहालाचे चित्र टाळा. ताजमहाल हा स्मशानभूमीचा प्रतीक आहे. मृत्यूची निशाणी घरात ठेवणे अशुभ मानले जाते. बुडणाऱ्या जहाजाचे चित्र टाळा. बुडणाऱ्या जहाजाचे चित्र घरात ठेवल्यास विचारांमध्ये नकारात्मकता येते आणि प्रगती थांबते. आशा आहे या माहितीने तुम्हाला मार्गदर्शन मिळाले असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.